मी नाना भाऊ मीराबाई फलगुणराव पटोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबाबत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आता जे कर्तव्य मी हाती घेणार ते निष्ठापूर्वक पार पडेल जय संविधान श्री जयंत पाटील अध्यक्ष विखे पाटील माझी आपणाला विनंती दिलीप सोपल माझी आपणाला विनंती आहे कृपा करून संघर्ष होता कामाने शांततेने आपण सगळं करूया कामकाज मला यायला सगळं सागर आपण दुर्दक्ष करा थोडा